स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात मोठे फेरबदल होताना पाहायला मिळतात. विशेषतः शरद पवार चंद्र पवार गटाच्या पक्षामध्ये वेगळे फेरबदल पाहायला मिळतात. राज्याचे प्रदेशाध्यक्ष बदललेले आहेत. आता स्थानिक पातळीवर देखील अशाच घडामोडी पाहायला मिळतात. आज बारामतीमधली देखील नवीन यंत्रणा जी आहे ती युगेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सक्रिय करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत युगेंद्र दादा आहेत. दादा, काय सांगाल की बारामती इंदापूर आज तुम्ही दौरा केलेला आहे, त्यामध्ये संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, विशेषतः फेरबदल केलेले आहे, सगळ्या पदाधिकाऱ्यांना बदलले, नेमकं कारण काय आणि नेमके निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे सगळं फेरबदल पाहायला मिळत आहे?
काय जे पदाधिकारी पूर्वीपासून चांगलं काम करतायत त्यांची गरज जिल्ह्याला आहे, त्यांची जबाबदारी आपण वाढवून दिली आणि जिल्ह्याचं काम आपण त्यांना दिलंय. पवार साहेबांचं नेहमी आम्हाला मार्गदर्शन असतं की नवीन लोकांना आपण संधी दिली पाहिजे, जे पक्षासाठी वेळ देतात, जे काम करतात, जे तरुण आहेत, जे पळू शकतात, जे युवक आहेत, युवती आहेत, त्यांना आपण सारखं पुढं आणलं पाहिजे. पवार साहेब नेहमी हे करत आले आणि त्याच्यामुळं आपण नवीन लोकांना संधी देतोय. आपली जी महाराष्ट्राची बॉडी आहे ती पण साहेबांनी बदलली, त्याच पद्धतीने आपण आपली इथली स्थानिक बॉडी पण बदलतोय.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, त्या पार्श्वभूमीवर पक्ष जो आहे तो ऍक्टिव्हपणे काम करताना पाहायला मिळतोय. नाशिकमध्ये परवा पवार साहेबांच्या उपस्थितीत एक मोर्चा झाला, त्याच पद्धतीने तुम्ही सूचवायत केलेत की जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यात तालुक्यांमध्ये अशा पद्धतीचे आयोजन करण्यात मोर्चा, काय नेमकं प्रयोजन असणार आहे आणि कुठले मुद्दे घेऊन हा मोर्चा असेल?
आता महत्वाचे दोन मुद्दे आहेत. एक म्हणजे लाडकी बहीण योजना, साधारण पंचवीस हजार बहिणींना आता कट केलं गेलंय, वगळण्यात आले. निवडणुकींच्या आधी सांगितलं गेलं की पंधराशेचं आता एकवीसशे रुपये करणार, एकवीसशे रुपये काही दिले नाही, पण साधारण पंचवीस हजार महिला बारामतीत, महाराष्ट्रामध्ये साधारण अठ्ठावीस लाख बहिणींना तिथं कट केलं, योजनेतून काढ काढून टाकलं. त्याच्या ह्यांच्यासाठी आपण एक आंदोलन उभं करणार आहे. आणि दोन म्हणजे शेतकऱ्यांसाठी आपण एक मोठं आंदोलन उभं करणार आहे. नाशिकमध्ये त्यांनी जसं केलं त्याच पद्धतीचं एक आंदोलन आपण बारामतीत करणार आहे. ही गरज आहे शेतकऱ्यांसाठी, आम्ही सगळे रस्त्यावर उतरणार आहे. तुम्हाला लवकरच ते आंदोलन दिसेल.
शेतकऱ्यांचे कुठले मुद्दे असणार आहेत? कारण आता ज्या पद्धतीनं अतिवृष्टी होते, विदर्भ मराठवाड्यात अक्षरशः जलपूरस्थिती निर्माण झालेली आहे, तिकडे पंचनामे तर होत आहेत पण शासकीय मदत लोकांपर्यंत पोहोचत नाही. अजून पश्चिम महाराष्ट्रात तशी आलेली नाही वेळ, पण विदर्भ मराठवाड्यात विशेषतः हा मुद्दा उचलून धरला जातोय.
दोन तीन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. मे महिन्यात इथं पाऊस झालाय, काल इथं जोरात पाऊस झालाय आणि पंचनामे होत आहेत पण काही मदत होत नाहीये. तुम्ही आता बोलला तसं शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
आणि ही मागणी आम्ही आता करत नाहीये, पण इलेक्शनच्या आधी आपले आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी तिथं सांगितलेलं की जे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतील, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एक अपेक्षा आहे की कर्जमाफी त्यांनी दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांना आता गरज आहे कर्जमाफी. ही पवार साहेबांनी तेव्हा कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी दिलेली सरसकट, कुठलंही इलेक्शन डोळ्यासमोर नसताना. आणि त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांची मागणी आहे की आज शेतकरी जेव्हा संकटात आलाय त्याला ती कर्जमाफी आपण दिली पाहिजे, मदत ही केलीच पाहिजे.
तुम्ही आता कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केला. बहात्तर हजार कोटी रुपयांची पवार साहेबांनी कर्जमाफी केली होती, पण एकीकडे जे मंत्रिमंडळ आता सत्ताधारी जे आहेत त्यांच्यात मतभेद आहेत कर्जमाफीवरून. अजितदादा म्हणतायत की मी कर्जमाफीचा मुद्दा बोललेलो नव्हतो, त्यांनी एकतीस मार्चला शेतकऱ्यांना पैसे भरायला सांगितले होते. मग कुठेतरी यांच्यात सुसंवाद नाही या विषयावर असं वाटतं?
दादा काय म्हणाले त्यांचं स्टेटमेंट मी ऐकलं नाहीये, पण कर्जमाफीवर आपले जे मुख्यमंत्री साहेब आहेत ते तिथं बोललेले की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या कोणत्या मुद्द्यावर लढणार आहात? कारण आता अजून तरी ठरलेलं नाही की एकत्र लढणार आहेत का वेगवेगळे लढणार आहेत. पण जर समजा तुम्ही युती करायची असेल, वरिष्ठ पातळीवर जर युती झाली तर तुमची युती असणार आहे, तुम्ही कुठले मुद्दे घेऊन लोकांपर्यंत पोहोचणार आहात?
आणि ते एका आघाडी
आघाडी युती आता ते
आता महागाईचा खूप मोठा प्रश्न आहे, बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न आहे. आज भारतात भारताची सगळी जी मुलं आहेत साधारण पंचवीस टक्के बेरोजगार आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, लाडकी बहिणी लाडक्या बहिण्यां बहिणींचा प्रश्न आहे, अनेक मुद्दे आहेत, मुद्दे कमी नाही.
तुम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर आता एक वक्तव्य केलं की बारामतीतले लोक आता बोलायला लागलेत, घाबरू नका असं आवाहन देखील केलेलं आहे की तुमच्या जमिनीवर आरक्षण पडणार नाही. नेमका काय मुद्दा होता, नेमका काय काय रेफरन्स आहे?
तर तुम्ही पण बारामतीत राहता, मी पण बारामतीत राहतो, रेफरन्स तुम्हाला चांगलं माहिती आहे काय रेफरन्स.
तरी पण बारामतीच्या पद्धतीचे वातावरण आता विकासाची विकासाची वाटचाल सांगितली जाते बारामतीत. तुम्हाला खरंच वाटतंय बारामती शहराचा झालाय विकास किंवा ग्रामीण भागाचा झालाय?
मला हे मी तुम्हाला विधानसभेला पण सांगितलेलं, हे फक्त सुशोभीकरण झालंय. फक्त बाहेर गेल्यावर आपल्याला दिसतं की विकास झालाय. थोडं तुम्ही आतमध्ये जावं, साठेनगरला जावं किंवा तांदूळवाडीमध्ये पण काही तुम्ही भागात जावं, शहरात थोडं फिरा, अजिबात विकास झाला नाहीये, शाश्वत विकास अजिबात झाला नाहीये. फक्त रस्ते चांगले झाले किंवा भिगवण रोड हा चांगला केला म्हणजे विकास, या मताचा मी नाहीये.
बारामतीमध्ये तुम्ही आता एक अभियान सुरू केलेलं आहे.
लोकांना लोकांना आज सुद्धा प्यायला पाणी नाही. बारामती शहरात नळाला पाणी येत नाही बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच लोकांच्या गटरी तिथं नाहीये. हे सगळं केलं पाहिजे ना.
या मुद्द्यावर आता तुम्ही आवाज उठवणार आहात?
शंभर टक्के.
तुम्ही काय अभियान सुरू केले, नेमकं काय अभियान आहे माजी सैनिकांसाठी?
सैनिक सन्मान अभिमान आपण हे सुरू केलंय. सगळे जे आपले आजी माजी सैनिक आहेत, त्यांचे जे कुटुंब आहेत, त्यांच्यासाठी आपण सुरू केलंय. काय आपले सैनिक तिथं बॉर्डरवर लढतायत, त्याच्यामुळं आपण सगळे इथं सेफ आहोत, कारण सैनिक तिथं बॉर्डरवर लढतायत. ऑपरेशन सिंदूर आता झालं काश्मीरच्या पहलगामच्या अटॅक नंतर आपल्या बारामती तालुक्यात कोंडवाडा हे गाव आहे, तिकडं मी परवा गेलेलो, तिकडं मला चार सैनिक भेटले जे ऑपरेशन सिंदूरमध्ये होते आणि ते आपल्यासाठी तिथं लढतायत, झगडतायत. मग मला वाटलं आपण पण काहीतरी त्यांच्यासाठी केलं पाहिजे आणि त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण हे सैनिक सन्मान अभिमान सुरू केलं पाहिजे.
काय संकल्पना आहे पण त्याच्यातून निधी जमा करून त्यांना देणार काय नाही?
सगळ्यांना आता कुणाला जर वीस रुपये द्यायचे वीस रुपये देऊ शकतात, कुणाला दोन हजार रुपये द्यायचे ते दोन हजार रुपये देऊ शकतात. हे सगळे पैसे आपण गोळा करणार आहे. येणाऱ्या सव्वीस तारखेला जानेवारी आपण आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत एक मोठा कार्यक्रम घेणार आहे. सगळे आपल्या तालुक्याचे आजी माजी सैनिक, त्यांचे कुटुंब आपण तिथं बोलवणार आहे, त्यांचा आपण सन्मान करणार आणि हा सगळा जो निधी आपण गोळा करणार आहे तो आपण त्यांना देणार.
दादा, शेवटचा एक प्रश्न की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तुम्ही सगळ्यांनी कंबर कसली आहे. अजितदादांचं बारामती तालुक्याचं आव्हान असणार आहे, जिल्ह्यासाठी आव्हान असणार आहे, कसं कसं चॅलेंज करणार अजितदादांच्या या आव्हानाला तुम्ही?
आव्हान आहे, मोठं आव्हान आहे, नाही असं नाही, पण आमच्या पाठीमागे पवार साहेब आहेत. आज हा तालुका असेल, जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आज पण ते पवार साहेबांनाच मानतात. गेले चाळीस पन्नास वर्ष महाराष्ट्राचं राजकारण हे पवार साहेबांच्या अवतीभोवती फिरत आले आणि दादा जरी पुढं असले, आव्हान जरी मोठं असलं तरी आमच्या पाठीमागे पवार साहेब आहेत. त्याच्यामुळं आम्ही अजिबात काळजी करत नाही.
खूप धन्यवाद. हे होते युगेंद्रदादा पवार. यांनी सांगितलेले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अजितदादांचं पुणे जिल्ह्यामध्ये मोठं आव्हान असलं तरी देखील या पार्टीच्या मागं शरद पवार पक्षाची ताकद आहे, शरद पवारांची ताकद आहे आणि त्यामुळं हे आव्हान सहजपणे ते पेलू शकतील. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.